नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. दिनांक 4/11/2025 रोजी राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय अर्थात GR निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर GR या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा. दिनांक 4/11/2025 रोजी राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे GR निर्गमित. Two important government decision GR issued on 4/11/2025 regarding state employees. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 4/11/2025 रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. पहिला आहे विस्तारित महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. या योजना अंतर्गत आयुष्यमान कार्ड निर्माण करणे व वितरण करणाऱ्या क्षेत्रीय स्तरांवरील कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्याबाबत सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत दिनांक 4/11/2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सुधारित दर आपण या GRच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा, सविस्तर शासन निर्णय तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. एकूणच कालच्या घडीचा हा GR आहे. बघा, GR तुमच्या समोर आहे. विस्तारित महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत आयुष्यमान कार्ड निर्माण करणे व वितरण करणाऱ्या क्षेत्रीय स्तरांवरील कर्मचाऱ्यांच्या म्हणजे फ्रंटलाईन वर्कर मानधनात वाढ करण्याबाबत दिनांक 4 नोव्हेंबर 2025. बघा, प्रस्तावना काय सांगतोय. राज्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना दिनांक 1 जुलै 2024 पासून एकत्रितपणे विस्तारित स्वरूपात राबविण्यात येत आहे. त्यानुसार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना राज्यातील सर्व शिधापत्रिकाधारक व अधिवास प्रमाणधारक कुटुंबांना लागू करण्यात आली असून सदर एकत्रित योजनेअंतर्गत राज्यातील अंदाजे 12.74 कोटी लाभार्थ्यांना रुपये 5.00 लक्ष कुटुंब प्रति कुटुंब प्रतिवर्ष मर्यादेत विनामूल्य वैद्यकीय लाभ अनुदेय आहेत.
लाभार्थ्यांची ओळख पटवण्यासाठी, उपचारांची नोंदणी करण्यासाठी तसेच आरोग्य संरक्षणाची हमी लाभार्थ्यांना वाटावी यासाठी आधारला जोडण्यात आलेली आयुष्यमान कार्ड व को ब्रँडेड कार्ड आणि वितरित करण्यात येतात. या योजनेचे लाभ सुलभ रीतीने मिळवण्यासाठी सदर कार्ड वितरणाचे 100% उद्दिष्ट लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी उपाययोजना राबविण्यात येत आहे. यास्तव कार्ड निर्माण करणे व वितरणासाठी क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना म्हणजे फ्रंटलाईन वर्कर्स प्रोत्साहन म्हणून प्रति यशस्वी KYC मानधनवाढीचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. याबाबतचा प्रस्तावास दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी झालेल्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता या ठिकाणी प्राप्त झाली आहे. त्यानुसार खालीलप्रमाणे शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. राज्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना दिनांक 1 जुलै 2024 पासून एकत्रितपणे विस्तारित स्वरूपात राज्य शासनामार्फत हमी तत्वावर म्हणजे ॲश्युरन्स मोड राबवण्यात येत आहे. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेमधील लाभार्थ्यांची ओळख पटवण्यासाठी आयुष्यमान कार्ड व महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे या लाभांसाठी राज्यातील नागरिकांना को ब्रँडेड कार्ड वितरित करण्यात येत आहे. विस्तारित योजनेअंतर्गत राज्यातील अंदाजे 12.74 कोटी लाभार्थ्यांपैकी 3.44 कोटी लाभार्थ्यांची को ब्रँडेड आयुष्यमान कार्ड निर्माण करण्यात आली असून उर्वरित 9.30 कोटी कार्ड निर्माण करण्याची कार्यवाही ही या ठिकाणी सुरू आहे. को बॉन्डेड आयुष्यमान कार्ड वितरणाचे उद्दिष्ट जलद गतीने गाठण्यासाठी राज्यातील आशा कर्मचारी, स्वस्त धान्य दुकान चालक व आपले सरकार सेवा केंद्रातील कर्मचारी या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना फ्रंटलाईन वर्कर्स प्रति यशस्वी कार्डकरिता खालीलप्रमाणे मानधन अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. प्रति यशस्वी KYC 5 रुपये सध्याचे अनुदेय मानधन आणि सुधारित 20 रुपये आणि प्रति कार्ड वितरण 3 रुपये तर सध्या सुधारित अनुदेय मानधन 10 रुपये, एकूण 8 होते तर 30 रुपये या ठिकाणी सुधारित मानधन आहे. राज्य शासनातर्फे नव्याने 9.30 कोटी कार्डे निर्माण करण्याकरिता व वितरित करण्याकरिता अंदाजित रुपये 204.06 कोटी म्हणजे 204 कोटी 6 लक्ष एवढ्या अधिकतम खर्चास पुढील अटीच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही अटी पाहू शकता. सदर खर्च आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत सन 2025-26साठी 2210 जी 449 सर्वसाधारण 31 सहाय्यक अनुदाने या उद्दिष्टांतर्गत उपलब्ध तरतुदीमधून करण्यात यावा. राज्य आरोग्य हमी सोसायटीने सदर खर्च विहित पद्धतीने व विहित प्रयोजनासाठी करणे बंधनकारक राहील. राज्य आरोग्य हमी सोसायटीने सध्याच्या प्रचलित पद्धतीप्रमाणे म्हणजे DBT आशा वर्करचे मानधन आयुक्त आरोग्य सेवा यांच्यामार्फत तसेच स्वस्त धान्य दुकान चालकांचे व आपले सरकार सेतू केंद्राच्या eKYCचे मानधन संबंधित प्रशासकीय विभागांना अदा करावे. राज्य आरोग्य हमी सोसायटीने प्रतियशस्वी eKYC केंद्र हिश्श्याच्या या प्रतिपूर्तीसाठी राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणाकडे विहित मुदतीत या ठिकाणी मागणी करावी. तसेच प्राप्त रकमेचीही प्रतिमाह पडताळणी करावी. आशा कर्मचारी, स्वस्त धान्य दुकान चालक व आपले सरकार सेवा केंद्रातील कर्मचारी या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना फ्रंटलाईन वर्कर्स म्हणजे कार्ड निर्मिती व वितरणाकरिता मानधनवाढीची रक्कम शासन निर्णयाच्या दिनांकापासून लागू राहील. राज्य आरोग्य हमी सोसायटीने या कार्ड निर्मिती व वितरणाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी कालमर्यादा निश्चित करून उद्दिष्टपूर्ती विहित मुदतीत होईल याबाबत योग्य ती दक्षता घ्यावी. कार्ड वितरणाच्या उद्दिष्टांचा साप्ताहिक आढावा घेऊन त्याबाबतचा मासिक प्रगती अहवाल आयुक्त आरोग्य सेवा यांच्यामार्फत शासनास सादर करावा. सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 4 नोव्हेंबर 2025 याच्या बैठकीतील मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. चंद्रकांत विभुते, उपसचिव, महाराष्ट्र शासन. हे झालं पहिलं GR. त्यानंतर दुसरं GR आहे कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या नियमित पदांवर समावेशन. ते देखील GR तुम्ही पाहू शकता. बघा, या संबंधीचा संपूर्ण सविस्तर GR तुमच्या समोर आहे. हे एकूणच सेवा प्रवेश नियमात राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित पदांवरील समावेशनबाबत दिनांक आहे 4 नोव्हेंबर 2025. बघा, प्रस्तावना काय सांगतोय. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी 10 वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा समायोजनासाठी सार्वजनिक आरोग्य विभागातील मंजूर समकक्ष पदांचे सेवा प्रवेश नियम सुधारित करून त्यामध्ये रिक्त होणाऱ्या समकक्ष पदांवर सरळ सेवेने 70% व समावेशनाने 30% याप्रमाणे भरती करण्याबाबत सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्याबाबत संदर्भ क्रमांक 2 अन्वये शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. तथापि सामान्य प्रशासन विभागाने सेवा प्रवेश नियमात समावेशनाने नियुक्तीचा मार्ग विहित करता येऊ शकत नाही.
असे देखील अभिप्राय दिले असल्याने व राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी यांना संदर्भ क्रमांक 2 रोजीच्या शासन निर्णयाच्या या दिनांकापर्यंत सलग 10 वर्ष सेवा पूर्ण झाली आहे, अशा कर्मचाऱ्यांना एक वेळची विशेष बाब म्हणून सेवा समावेशन करण्याबाबत विविध संघटनांची निवेदने विभागास प्राप्त झालेली आहेत. या बाबी विचारात घेता राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचे एक वेळची विशेष बाब म्हणून सार्वजनिक आरोग्य विभाग व ग्रामविकास विभागातील आरोग्य सेवेतील समकक्ष या नियमित पदांवर सेवा समायोजन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा समायोजनाबाबत धोरणात्मक शासन निर्णय दिनांक 14/3/2024 अन्वये निर्गमित या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामधील क्रमांक 1 ते 6 पैकी निर्णय क्रमांक 1 मध्ये सुधारणा करून दिनांक 4/11/2025 रोजी माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयास अनुसरून खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यास मान्यता देण्यात येत आहे. दिनांक 14/3/2024 रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियानामधील 10 वर्षे सेवा पूर्ण झालेल्या या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे समकक्ष पदांवर सेवा समायोजन सार्वजनिक आरोग्य विभागातील पदांबरोबर ग्रामविकास विभागामार्फत भरवण्यात येणाऱ्या आरोग्य सेवेतील रिक्त पदांवर करण्यात यावे. हे समायोजन सेवा प्रवेश नियमात दुरुस्ती न करता एक वेळची विशेष बाब म्हणून करण्यात यावे. सदर दोनही विभागातील समकक्ष नियमित पदांपैकी सरळ सेवेने भरावयाची सद्यस्थितीत रिक्त असलेली पदे व दिनांक 14/3/2024 रोजी 10 वर्ष पूर्ण झालेल्या समकक्ष राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी व यापैकी जी संख्या कमी असेल तेवढी पदे राखून ठेवावीत. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी दिनांक 14/3/2024 रोजी 10 वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे समायोजन हे करण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधी एवढी वयाची अट शिथिल करण्यास मान्यता देण्यात येत आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी दिनांक 14/3/2024 रोजी 10 वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे सेवा समावेशन केल्यानंतर त्यांचे वेतन त्यांना लगतच्या मागील 6 महिन्यांमध्ये प्राप्त होणाऱ्या मानधना एवढ्या नियमित वेतन श्रेणीतील पुढील टप्प्यांवर निश्चित करण्यास मान्यता देण्यात येत आहे.
केंद्र शासनाने राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या शैक्षणिक अर्हतेबाबत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या सूचना, मार्गदर्शक तत्त्वे यांचे काटेकोरपणे पालन करून समायोजन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचे नियमित पदांवरील समायोजनाकरिता निकष ठरवण्यासाठी माननीय मुख्य सचिव, महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली आंतरविभागीय समिती स्थापन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 4/11/2025 रोजी झालेल्या बैठकीतील या निर्णयाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय या ठिकाणी पाहिलेला आहात. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने डॉक्टर निपुण विनायक, सचिव 1, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी राज्य कर्मचारी आहेत त्या राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कालच्या घडीला म्हणजे दिनांक 4/11/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर GR काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.